जानकर सुटले की पवारांनी जानकरांना सुटू दिलं हे महत्वाचं. पवारांकडचा एक निसटला, पवारांनी त्यानंतर तिघे फोडले. भाजपच्या पायाखालची वाळू सरकते. भूषणसिंह राजे होळकर. पवारांनी तीन गावचे पाणी पिलेला नेता भाजपचा फोडला. भाजपला हा दणका जबर बसला. पवारांनी बारामती सेटल करून आता ते भाजपशी दोन हात करतायत. नेमकं घडलंय का? राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर होत असलेली ही पहिलीच मोठी निवडणूक आहे. पक्षातील मोठा गट उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत गेल्यानंतर राष्ट्रवादीचे संस्थापक शरद पवार हे संघटनेची नव्यानं बांधणी करत इतर पक्षातील नेत्यांना आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करतात. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला मिळालेला माढा मतदारसंघ रासपच्या महादेव जानकर यांना सोडण्यास पवारांनी तयारी दर्शवली होती. मात्र जानकर यांनी अचानक युटर्न घेत महायुतीसोबत जाण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे जानकर यांच्या रूपानं धनगर समाजाच्या महत्त्वाच्या नेत्याला आपल्यासोबत जोडण्याचा पवार यांचा प्रयत्न फसल्याची चर्चा सुरू होती. अशातच शरद पवार यांनी मोठी खेळी करत राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचे वंशज भूषणसिंह राजे होळकर यांना सोबत घेण्यात यश मिळवलंय. भूषणसिंह राजे होळकर हे लवकरच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार असल्याची माहिती आहे. अहिल्यादेवी होळकरांचे वंशज असलेले भूषणसिंह राजे होळकर हे आधी भाजपासोबत होते. मात्र गेल्या काही दिवसांपासून त्यांची शरद पवारांशी जवळीक वाढली गेली. भूषणसिंह यांनी नुकतीच पवार यांची त्यांच्या पुण्यातील कार्यालयात भेटही घेतली. तेव्हापासूनच ते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करतील अशी चर्चा रंगत होती. या चर्चेवर आता शिक्कामोर्तब होत असून अठरा एप्रिल रोजी ते तुतारी हाती घेणार असल्याचं समजतंय. दरम्यान भूषणसिंह राजे होळकर यांना राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या युवक संघटनेच्या महाराष्ट्र उपाध्यक्षपदाची जबाबदारी मिळणार हेही जवळपास निश्चित आहे. तसंच स्टार प्रचारकांच्या यादीतही त्यांचा समावेश असणार आहे. भूषणसिंह राजे होळकर यांच्या पक्षप्रवेशाचा शरद पवार यांना बारामती लोकसभा मतदारसंघातही मोठा फायदा होऊ शकतो, कारण या मतदारसंघात धनगर मतदारांची संख्या लक्षणीय आहे. बारामती सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार यांच्यात होत असलेल्या चुरशीच्या लढाईत एका एका मताला महत्त्व प्राप्त झालंय. अशा स्थितीत भूषणसिंह राजे होळकर यांच्याकडून होणाऱ्या प्रचारामुळे धनगर मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न होऊ शकतो आणि जानकरांची कमी सुद्धा त्या ठिकाणी पूर्ण होऊ शकते. दरम्यान शरद पवार टाकत असलेले डाव तसे जोराचे पंच देणारे ठरतायत. मग अशामध्येच आता हे पंचेस किती काळ चालणार हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला काय वाटतंय, पवारांनी आता बारामती सेटल केली आणि त्यानंतरच आता पवार हे महाराष्ट्रामध्ये ॲक्टिव्ह झालेत का? गेल्या काही दिवसांपासून शरद पवारांच्या माध्यमातून बरेचसे नेते फोडण्यात आलेत. कालच धैर्यशील मोहिते पाटील यांचा प्रवेश झाला. आता इकडे भूषणसिंह राजे होळकर यांच्या प्रवेशाची चर्चा सुरू झाली आहे. निलेश लंके यांनी हातामध्ये तुतारी घेतली आहे. तिकडे उन्मेष पाटील भाजपाचे फुटलेत, म्हणजे भाजपच्या गळतीला ही सुरुवात झाली म्हणावी का? कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.